मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आता अभिनेते kishorkadam यांच्या तक्रारीची दखल घेतल्याचं बघायला मिळत आहे. सहकार सचिव प्रवीण दराडे आणि महेंद्र कल्याणकर यांनी लक्ष घालण्याच्या सूचना सुद्धा त्यांच्याकडून प्राप्त झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी kishorkadam यांची फेसबुक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. इमारतीच्या पुनर्विकासामध्ये बिल्डर आणि पीएमसीच्या संगनमतानं फसवणूक झाल्याचा आरोप केलेला होता kishorkadam यांनी. अंधेरीतील राहत्या घरी धोक्यात आल्यानं kishorkadam यांनी फडणवीसांकडे मदतीची मागणी सुद्धा केलेली होती. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतोय kishorkadam यांनी जी मागणी केलेली होती त्याची आता मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्याचं बघायला मिळत आहे.
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर काही तासांपूर्वीच म्हणजे काल खरं तर kishorkadam यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली होती की अंधेरी येथील चकला येथील त्यांचं राहतं घर जे आहे ते धोक्यात आलंय. त्यावरून त्यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मदतीची मागणी केली होती आणि या मागणीची त्यांनी दखल आता खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतलेली आहे. आणि खरं तर आपण जर बघितलं असेल तर kishorkadam यांनी जी फेसबुकवर पोस्ट केली होती त्या पोस्टला ती पोस्ट शेअर करत मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की सहकार सचिव प्रवीण दराडे आणि एस आर एचे सीईओ महेंद्र कल्याणकर यांना लक्ष घालण्याचं मी सूचित केलेलं आहे, अशी माहिती खरं तर मुख्यमंत्र्यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत दिलेली आहे. त्यामुळे आपण जर बघितलं असाल तर इमारतीचा पुनर्विकासात बिल्डर आणि पीएमसीच्या संगनमताने आपला फसवणूक होत आहे आणि सोसायटीची फसवणूक होत आहे असा आरोप kishorkadam यांनी केला होता आणि त्यांनी व्यथा ज्या आहेत त्या फेसबुकच्या माध्यमातून मांडल्या होता. आता त्यांच्या व्यथांची दखल जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं बघायला मिळतंय. गौरी.
नक्की सुशांत. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.